Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी क्रिस्पी अशी घरच्या घरी तयार होणारी ही खारी बिस्किटे. तर चला बघूया लगेचच ही बिस्किटे कशी तयार करायची. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही खारी बिस्किटे आहेत आणि अगदी घरी गॅसवर आपण ही कमी वेळात करू शकतो अशी ही बिस्किटं आहेत. तर चला बघूया. दोन वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारण पाऊण वाटी मी इथं मैदा वापरलेला आहे. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाचीही करू शकता. आपण ही दोन्ही पिठं आता मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जरासं मीठ घालणार आहोत, कारण मी इथं बटर वापरणार आहे, अमूल बटर. त्याच्यामध्ये मीठ असतं म्हणून मी इथं जरासंच मीठ वापरलेलं आहे. एक चमचा मी इथं साखर वापरलेली आहे. चव जरा चांगली येते, छान येते म्हणून साखर वापरलेली आहे. हे अमूल बटर आहे ते जास्त पातळ करून घ्यायचं नाही, असं घट्ट स्वरूपातच पाहिजे आणि ते आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पन्नास ग्रॅम अमूल बटर मी या मिश्रणासाठी वापरलेलं आहे आणि आता हे मी सर्व छान याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे. याच्यामध्ये आता घालणार आहोत बेकिंग सोडा. साधारण दोन चिमूट मी इथं बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि याच्यामध्ये घालणार आहे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर. सर्व मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी बिस्किटं आहेत आणि मस्त क्रिस्पी होतात. याच्यामध्ये मी थोडं थोडं दूध घालणार आहे आणि अगदी हलक्या हाताने हे पीठ मी मळून घेणार आहे. दूध घालायचं आणि अशा प्रकारे मिक्स करत जायचं आणि जास्त घट्ट नाही आणि जास्त मऊ नाही अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. बिस्किट छान क्रिस्पी होण्यासाठी आणि खुसखुशीत होण्यासाठी असं व्यवस्थित मळून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त जोर लावून हे पीठ मळायचं नाही.
पीठ मळून झाल्यानंतर आपण हे पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत. पीठ मळून झालेलं आहे आणि झाकून ठेवूया. कढई घेतलेली आहे. कढईत मी मीठ पसरून घेतलेलं आहे. हे बारीक मीठ आहे आणि मध्ये असं मी इथं एक स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही ताटली. या ताटलीला मी अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला बिस्किट करतेवेळी मी असं करते आणि नंतर पुन्हा तूप लावायची गरज पडत नाही. पीठ आपलं आता छान मुरलेलं आहे. हे मी असे साचे वापरणार आहे बिस्किटांसाठी. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही बिस्किटं तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आणि आता आपण हा गोळा लाटणार आहोत. अगदी जास्त पातळ नाही आणि अगदी जास्त जाड नाही अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. पार्लेची सिक्सरची जी बिस्किटं येतात ती छान मस्त क्रिस्पी अशी आणि खारी बिस्किटं असतात. तर साधारण त्या चवीची ही बिस्किटे लागतात आणि घरच्या घरी तयार केलेली गव्हाचं पीठ वापरून आपण तयार केलेली असतात, त्याच्यामुळे ती खूपच मस्त टेस्टी लागतात आणि चहाबरोबर खायला तर एकदम अप्रतिम. अशा प्रकारे मी इथं लाटून घेतलेलं आहे आणि आता मी साच्याने इथं बिस्किटे कट करून घेणार आहे. बेक करण्यासाठी मी कढई तापवून घेतलेली आहे एक दहा मिनटं आणि त्याच्यानंतर आता मी ही बिस्किटं जी आहेत ती ताटलीमध्ये अशी लावून घेतलेली आहेत. आता आपण झाकण ठेवून एक पंधरा मिनटं मंद गॅसवर ही बिस्किटं शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा बिस्किटंही पलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही पंधरा मिनटं आपण ही बिस्किटं शेकून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथं बिस्किटं शेकून घेतलेली आहेत आणि ही बिस्किटं तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त बिस्किटं तयार झाली. तर ही पूर्ण थंड करून घ्यायची आणि मगच ती डब्यात भरून ठेवायची. मंडळी, ही खारी बिस्किटं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. झटपट होणारी ही बिस्किटं अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.